नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या द न्यू टॅरिफ या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत इंग्रजी वाचण्यासाठी शब्दांची गरज असते त्यामुळे जास्तीत जास्त शब्द पाठ असणे गरजेचे असते त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा यामधून तुम्हाला बऱ्याच नवीन शब्दांचे अर्थ माहिती होतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया फार्मास्युटिकल प्रॉडक्ट्स पी एच ए आर यम ए सी ई यू टी आय सी ए यल फार्मास्युटिकल पी आर ओ डी यू सी टी यस प्रॉडक्ट्स फार्मास्युटिकल प्रॉडक्ट्स म्हणजे औषध निर्मिती उत्पादने ॲडमिनिस्ट्रेशन ए डी एम आय एन आय एस टी आर ए टी आय ओ एन ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे प्रशासन किंवा सरकार रिव्हर्बरेट आर ई व्ही ई आर पी ई आर ए टी ई रिव्हर्बरेट म्हणजे परिणाम घडवणे शार्पन्स यस यच ए आर पी ई एन यस शार्पन्स म्हणजे तीव्र करते किंवा वाढवते पॉलिसी मेकर्स पी ओ एल आय सी वाय एम ए के ई आर यस पॉलिसी मेकर्स म्हणजे धोरण करते प्रोव्हाइडेड पी आर ओ व्ही आय डी ई -E डी प्रोव्हाइडेड म्हणजे दिलेले किंवा पुरवलेले अक्रॉस ए सी आर ओ डबल यस अक्रॉस म्हणजे सर्वत्र किंवा पसरलेले अनाऊनस्ड ए डबल यन ओ यू यन सी ई डी अनाऊन्स्ड म्हणजे जाहीर केले इम्पोज आय एम पी ओ यस ई इम्पोज म्हणजे लादणे ब्रँडेड बी आर ए एन ई डी ब्रँडेड म्हणजे ब्रँडचे किंवा ओळखलेले पेटंटेड पी ए टी ई एन टी ई डी पेटंटेड म्हणजे पेटंट असलेले किचन कॅबिनेट्स के आय टी सी एच ई एन किचन सी ए बी आय एन ई टी एस कॅबिनेट्स किचन कॅबिनेट्स म्हणजे स्वयंपाकघरातील कपाटे बाथरूम व्हॅनिटीज बी ए टी एच आर डबल ओ एम बाथरूम व्ही एन आय टी आय ई एस व्हॅनिटीज बाथरूम व्हॅनिटीज म्हणजे बाथरूममधील सजावटीची यंत्रणा असोसिएटेड ए डबल एस ओ सी आय ए टी ई डी असोसिएटेड म्हणजे संबंधित क्रिएटेड सी ए टी ई डी क्रिएटेड म्हणजे निर्माण केले बिगेस्ट बी आय डबल जी ई एस टी बिगेस्ट म्हणजे सर्वात मोठे रिपल्स आर आय डबल पी एल एस रिपल्स म्हणजे लाट किंवा परिणाम अकाऊंट्स ए डबल सी ओ यू एन टी यस अकाउंट्स म्हणजे मोजणी किंवा हिस्सा ऑलमोस्ट ए एल यम ओ एस टी ऑलमोस्ट म्हणजे जवळजवळ एक्सपोर्ट्स ई एक्स पी ओ आर टी एस एक्सपोर्ट्स म्हणजे निर्यात अंटील यू एन टी आय एल अंटील म्हणजे तोपर्यंत एक्झेम्ट ई एक्स ई एम पी टी एक्झेमट म्हणजे सूट दिलेले सरप्रायझिंगली एस यू आर पी आर आय एस आय एन जी एल वाय सरप्रायझिंगली म्हणजे आश्चर्यकारकरीत्या आश्चर्यकारकरित्या सिवियर ई व्ही ई आर ई सिव्हिअर म्हणजे गंभीर किंवा तीव्र रिफ्लेक्ट आर ई आरईफ यल ई सी टी रिफ्लेक्ट म्हणजे दर्शवणे किंवा प्रतिबिंबित करणे बिहेवियर बी ई एच ए व्ही आय ओ यू आर बिहेवियर म्हणजे वर्तन किंवा स्थिती परफॉर्मन्स पी ई -E आर यफ ओ आर यम ए एन सी ई -E, परफॉर्मन्स म्हणजे कामगिरी स्प्रेड एस पी आर ई ए डी स्प्रेड म्हणजे पसरले इंडिव्ह्युज्युअल आय एन डी आय व्ही आय डी यू ए एल इंडिव्ह्युज्युअल म्हणजे स्वतंत्र किंवा वेगळे इन्स्टन्स आय एन एस पी ए एन सी ई -E, इन्स्टन्स म्हणजे उदाहरण डी ई सी एल आय एन ई डी डिक्लाइन्ड म्हणजे कमी झाले किंवा घसरले आता आपण पुढचे दोन शब्द जे पाहणार आहोत ते औषध कंपन्यांची नावे आहेत बायोकॉन आणि ॲबॉट हे औषध कंपन्यांची दोन नावे आहेत डिपार्टमेंट डी ई पी ए आर टी एम ई एन टी डिपार्टमेंट म्हणजे विभाग लॉन्च एल ए यू एन सी एच ई डी लॉच्च म्हणजे सुरू केले किंवा जाहीर केले इन्व्हेस्टिगेशन्स आय एन बी ई यस टी आय जी ए टी आय ओ एन यस इन्व्हेस्टिगेशन्स म्हणजे चौकशी एक्सपान्शन ई यक्स पी ए एन यस आय ओ एन एक्सपान्शन म्हणजे विस्तार रिसिप्रोकल टॅरिप्स आर ई सी आय पी आर ओ सी ए यल रिसिप्रोकल टी ए आर आय डबल्यू एफ यस टॅरिप्स रिसिप्रोकल टॅरिप्स म्हणजे परस्पर आयात शुल्क इनक्रिझिंग आय एन सी ए एस आय एन जी इनक्रिझिंग म्हणजे वाढणारे ज्युडिशियल जे यू डी आय सी आय एल ज्युडिशियल म्हणजे न्यायालयीन स्क्रुटिनी एस सी आर यू टी आय एन वाय स्क्रुटिनी म्हणजे तपासणी किंवा परीक्षण रिंग फेन्स आर आय एन जी रिंग यफ ई एन सी ई फेन्स रिंग फेन्स म्हणजे सुरक्षित ठेवणे किंवा मर्यादा घालणे नोटेबल एन ओ टी ए बी एल ई नोटेबल म्हणजे उल्लेखनीय नेचर एन ए टी यू आर ई नेचर म्हणजे स्वरूप किंवा प्रकार स्पेसिफिक एस पी ई सी आय एफ आय सी स्पेसिफिक म्हणजे विशिष्ट एक्झिस्टिंग ई एक्स आय एस टी आय एन जी एक्झिस्टिंग म्हणजे विद्यमान सेक्टोरल टॅरिप्स यस ई सी टी ओ आर ए एल सेक्टोरल टी ए आर आय डब्ल्यू एफ यस टॅरिप्स सेक्टोरल टॅरिप्स म्हणजे विशिष्ट क्षेत्रांवरील शुल्क सिग्निफिकंट एस आय जी एन आय एफ आय सी ए यन टी सिग्निफिकंट म्हणजे महत्त्वपूर्ण ॲस्पेक्ट ए एस पी ई सी टी ॲस्पेक्ट म्हणजे पैलू किंवा बाजू डायरेक्टली डी आय आर ई सी टी एल वाय डायरेक्टली म्हणजे थेट टुवर्ड्स टी ओ डब्ल्यू ए आर डी एस टुवर्ड्स म्हणजे चादिशेने जेनेरिक जी ई एन ई आर आय सी जेनेरिक म्हणजे सामान्य औषधे जे कोणतीही कंपनी तयार करू शकते पण पेटंट असलेले औषध हे फक्त पेटंट असलेली कंपनीच तयार करू शकते सिवियरली एस ई व्ही ई आर ई एल वाय सिविअरली म्हणजे गंभीरपणे किंवा तीव्रतेने अफेक्टेड ए डबल यफ ई सी टी ई डी अफेक्टेड म्हणजे प्रभावित ऑल दो ए एल टी एच ओ यू जी एच ऑल दो म्हणजे जरी किंवा तरीही क्लॅरिटी सी एल ए आर आय टी वाय क्लॅरिटी म्हणजे स्पष्टता इस्पेशली ई एस पी ई सी आय ए डबल एल वाय इस्पेशली म्हणजे विशेषत लेअर यल ए वाय ई आर लेयर म्हणजे थर किंवा पातळी आयदर ई आय टी एच ई आर आयदर म्हणजे कोणतेही एक आयदरचा उच्चार बरेच जण इदर पण करतात दोनही उच्चार बरोबर आहेत इन्व्हेस्टर्स आय एन बी ई एस टी ओ आर एस इन्व्हेस्टर्स म्हणजे गुंतवणूकदार डिटरमाइंड डी टी ई आर एम आय एन ई डी डिटरमाइंड म्हणजे ठाम किंवा दृढ निश्चयी डेफिसिट डी एफ आय सी आय टी डेफिसिट म्हणजे तूट सजेस्ट एस यू डबल जी ई एस टी सजेस्ट म्हणजे सुचवणे सेमी कंडक्टर्स एम आय सी ओ एन डी यू सी टी ओ आर यस सेमी कंडक्टर्स म्हणजे अर्धवाहक कनक्लूड सी ओ एन सी एल यू डी ई कन्क्लूड म्हणजे निष्कर्ष काढणे किंवा पूर्ण करणे क्विकली क्यू यू आय सी के एल वाय क्विकली म्हणजे लवकर पॉसिबल पी डबल एस आय बी एल ई पॉसिबल म्हणजे शक्य लिमिट एल आय एम आय टी लिमिट म्हणजे मर्यादा घालणे डॅमेज डी ए यम ए जी ई डॅमेज म्हणजे नुकसान डीपन डी डबल ई पी ई एन डी म्हणजे अधिक खोल करणे किंवा बळकट करणे इम्पॉर्टंटली आय एम पी ओ आर टी एन टी एल वाय इम्पॉर्टंटली म्हणजे महत्त्वाचे अंडरटेक यू एन ई आर टी ए के ई अंडरटेक म्हणजे स्वीकारणे किंवा स्वीकार करणे ॲक्सेलरेट ए डबल सी ई एल ई आर ए टी ई ॲक्सेलरेट म्हणजे गती देणे किंवा वेग वाढवणे रिफॉर्म्स आर ई एफ ओ आर एम यस रिफॉर्म्स म्हणजे सुधारणा इफिशियंट ई डबल एफ आय सी आय ई एन टी इफिशियंट म्हणजे कार्यक्षम धन्यवाद